RTE ॲडमिशनच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आपण आहोत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वेबसाईटवरती आणि या ठिकाणच्या सूचना तुम्हाला ठाऊक असतीलच. आपण थेट जाऊया या ठिकाणी ॲडमिशन शेड्यूलवर. इथे ॲडमिशन शेड्यूल आहे आणि इथे आपण 2024-25 हे वर्ष सिलेक्ट करू. ॲप्लिकेशन राऊंडमध्ये नंबर 1 आणि सिलेक्शन लिस्टमध्ये आपण रेग्युलर सिलेक्शन लिस्ट ही एक नंबरची लिस्ट आपण क्लिक करतो आहे. तर पहा, अशा प्रकारे हे सिलेक्ट केल्यानंतर हे शेड्यूल आपल्यासमोर येतं आणि या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की स्कूल रजिस्ट्रेशन, हे पहा, स्कूल रजिस्ट्रेशन इथे लिहिलं आहे. स्कूल रजिस्ट्रेशन 4, हे पहा, फ्रॉम 4 मार्च 2024 ते 3 एप्रिल 2024 ही तारीख महत्त्वाची आहे. म्हणजे शाळांना जे रजिस्ट्रेशन करायला सांगितलेलं होतं, तर त्याचा कालावधी आज अर्थात 3 एप्रिल 2024 या दिवशी संपतो आहे आणि स्कूल रजिस्ट्रेशन आज पूर्ण होत आहेत. आणि एक न्यूज चॅनल आहे साम मराठी, तर त्यांनी वृत्त असं प्रकाशित केलं आहे की 5 एप्रिलपासून विद्यार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी सुरू होईल. अर्थात RTEचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे ती 5 तारखेपासून, 5 एप्रिलपासून होणार आहे. तेव्हा अत्यंत आनंदाची बातमी ही प्रत्येक पालकवर्गासाठी या ठिकाणी आहे. आपण याला क्लोज करूया. जी सूचना या ठिकाणी मांडली होती RTEची की सन 2024-25 या वर्षी ही तारीख पहा, 4 मार्च 2023 या तारखेपासून शाळांची जी होती ती नोंदणी प्रक्रिया की त्या शाळांनी पूर्ण करून घ्यावी आणि व्हेरिफिकेशनची डेट होती ही 4 मार्च आणि हे व्हेरिफिकेशन आज म्हणजे 3 एप्रिल या दिवशी पूर्ण होत आहे. आणि परवापासून म्हणजे 5 तारखेपासून, 5 एप्रिलपासून RTEचे ॲडमिशन सुरू होत आहेत. पालकांनी कोणताही वेळ न दवडता आपल्या पाल्याची नोंदणी त्या ठिकाणी नक्की करावी, फॉर्म व्यवस्थित भरावा. फॉर्म भरण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. Thank you.